श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता लवकरच महाशिवरात्री आलेली आहे. मग या महाशिवरात्रीला आपल्याला भगवान भोलेनाथांचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत महत्त्वाचे आणि आपल्या सर्वांनाच सर्व समस्यावर उपयोगी येतील असे काही उपाय आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 15 फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. बघा, आक म्हणजे रुईचं गुलाबी फूल. कधी खूप कठीण परिस्थितीत तुम्ही फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप असं म्हणजे अस्वस्थ होत असेल, समजा बघा आपण कधी कधी आपले साधा डोळा जरी एखादा फडफडला तर आपण म्हणतो काहीतरी चुकीचं होणार आहे. तेव्हा जे हे रुईचं गुलाबी फूल असतं ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहा. आपली मग कितीही वाईट परिस्थिती असेल तर त्यातून नक्कीच भोलेनाथ आपल्याला मार्ग दाखवतात. ज्यांचा विवाह होत नसेल किंवा पत्रिकेत मंगळ असेल त्यांनी भौम प्रदोष करावा. मंगळवारी जो प्रदोष येतो त्याला भौम प्रदोष म्हणतात. कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीच चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्याचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर सोडत नाही, त्याला दरिद्री केल्याशिवाय राहत नाही. भगवान शंकराला दिवा ओवाळला तर आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते. बघा, असे शिवपुराणात सांगितलेले छोटे छोटे उपाय आहेत, आपल्या सर्व समस्यावरती उपयोगात येतील असे हे प्रभावशाली उपाय आहेत. भगवान शंकराला विड्याचं एक पान वाहिलं तर भोग संपत्ती प्राप्त होते. एक बेलाचं झाड लावले तर 1 कोटी शिवमंदिर बांधण्याचं पुण्य मिळतं. त्या बेलपत्राच्या झाडाला एक प्रदक्षिणा घातली तर विश्वातील जेवढे तीर्थक्षेत्र आहेत तेवढ्या तीर्थक्षेत्राचे आपल्याला दर्शन घडते. ज्या व्यक्तीला थायरॉइड असेल त्या व्यक्तीने 5 द्वादशीला भगवान शंकराची मुलगी अशोक सुंदरीपाशी मधाने ओम लिहावा व नंतर तांब्याच्या पात्रातून महादेवाचा जलाभिषेक करावा व जलधारेखाली एक पात्र ठेवावे व ते तीर्थ घ्यावे. द्वादशीच्या दिवशी दुपारी 12 वाजता ज्या लोकांना थायरॉइड आहे त्या लोकांनी ग्रहण केल्याने थायरॉइडमध्ये नक्कीच फरक पडतो.
आता बघा, जर तुम्हाला शत्रूंनी त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर शमीपत्र बघा, शमीपत्र भोलेनाथांना वाहतात. मग शमीपत्र आपल्याला गंगाजलाने धुवायचंय बघा अगदी, आणि त्यानंतर शिवलिंगावर अर्पण करायचं. बरं, यानंतर ते ओम नमः शिवाय 108 वेळा तिथेच बसून आपल्याला जप करायचा आहे. या उपायाने सर्वात मोठा शत्रू आणि कितीही शत्रू त्रास असू द्या, तो नक्कीच आपला शत्रू त्रास कायमचा नष्ट होतो. कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर सोमप्रदोषचा हा उपाय विशेष मानला जातो. संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन दिशी तुपाचा आणि तेलाचा दिवा लावा. या तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या वाती आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषला तुम्ही जर हा उपाय केला तर यामुळे तुमच्या घरामध्ये नक्कीच शांतता कायम राहील. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय आहे बघा, आपल्याला कधी कधी आजारपण हे नकोसं होतं सततचं. मग जर सतत आजारपण येत असेल त्यांनी भगवान शिवाचा हा खास उपाय करा. यासाठी प्रदोषच्या दिवशी संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देवाला सुकं खोबरं अर्पण करा. यानंतर तुमच्या उत्तम आरोग्यासाठी भोलेनाथाची प्रार्थना करा. असे म्हणले जाते की हे उपाय केल्यास व्यक्तीचं आरोग्य आणि हे जे सततचं आजारपण येतं ना त्यापासून आपल्याला नक्कीच सुटका मिळते, आजारपण नक्कीच नष्ट होतं. अनेकांच्या कौटुंबिक जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी दह्यामध्ये मध मिसळून ते सोमप्रदोष व्रताला भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असं मानलं जातं. बघा, भोलेनाथांचे कोणतेही उपाय करत असताना मात्र मनामध्ये दृढ विश्वास हवा. मनामध्ये कुठेही शंका कुशंका येऊ देऊ नका आणि मनात असाच भाव असू द्या की माझी इच्छा पूर्ण होणार आहे. जर आपण प्रदोष करत नसताल तर शिवलिंगाची जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबांचे चरण असतात, त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तिथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेबाबांचा पंचाक्षरी मंत्र किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा महामृत्युंजय मंत्राचं स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान भोलेनाथांना सांगावी. बघा, मग तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्या, भोलेनाथांच्या आशीर्वादाने ती इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत मिळते. जी व्यक्ती समजा खूप आजारी असेल आणि या आजारपणा म्हणजे सततच्या आजारपणाने खूप परेशान झालेले असताल जर, तर त्या व्यक्तीनं शिवलिंगावर 7 बोरं अर्पण करायचे आहेत. बघा, बोरं 7 जी बोरं आहेत ना, आपण ज्याप्रमाणे दृष्ट काढतो ना त्याप्रमाणे ही बोरं हातात घ्यायची. जी व्यक्ती आजारी त्या व्यक्तीवरून उतरून घ्यायचे आणि शिवरात्रीच्या दिवशी दुपारी 12 वाजता शिवलिंगावर अर्पण करायचे. आपला म्हणजे जे काही तुम्ही आजारपणाने त्रस्त झालात ते आजारपण मुळापासून 3 महिन्यात दूर होईल. बघा, शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने ज्या काही आर्थिक अडचणींचा तुम्हाला सामना करावा लागतो त्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतील. कुठेतरी समजा तुम्हाला धनप्राप्तीचे म्हणजे काहीतरी मार्ग सापडतील, त्यातून तुम्ही सुटताल. पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटे दूर होतात. यामुळे अशुभही कमी होऊन शुभता प्राप्त होते, सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. पितरांकडून आशीर्वाद हवा आणि प्रत्येकालाच हवा असतो. पूर्वजांचा आशीर्वाद असेल तर प्रगती होते, जीवनात अडचणी येत नाहीत. मग पाण्यात जव मिसळून शिवलिंगाचा अभिषेक केल्याने आनंद वाढतो, पूर्वजांचा आशीर्वादही मिळतो. त्याचबरोबर गहू अर्पण केल्याने वंश वाढतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते आणि नकारात्मक वातावरणाचे सकारात्मकतेत रूपांतर होते. आता लग्न करायचे असेल तर तुम्ही हा उपाय नक्कीच करा. अगदी शिवपुराणात सांगितलेला हा उपाय आहे. लग्न करू इच्छिणाऱ्या लोकांसाठी शिवपुराणात हा उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या फुलाने भगवान शंकराची पूजा केली तर त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते आणि जुहीच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. त्यानंतर तुम्हाला तुमच्या कामाच्या समजा बघा, कधी कधी आपण खूप आतोनात प्रयत्न करतो पण आपल्या हाती काही यश मिळत नाही. मग अशा वेळेस शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य तर प्राप्त होतेच, पण तुमच्या कामात सुद्धा यश मिळते, तुमच्या मनोकामना पूर्ण होतात आणि कामाच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला नवनवीन संधी चालून प्राप्त होतात. शिवपुराणानुसार पाण्यात देशी तूप मिसळून जर तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक केला तर ज्या काही शारीरिक दुर्बलता आहेत त्या दूर होतात. याशिवाय मधाने पूजन केल्याने खूप म्हणजे कितीही आजार असू द्या त्यापासून सुटका होते आणि रुहीचे फूल अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे पण प्रभावशाली असे हे उपाय आपण आज जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.